नमस्कार. सत्या आणि मीरा हे बाहेर आलेले असतात तेव्हा तिथे रिया देखील आलेली असते तिच्या कामासाठी. आणि रिया आणि सत्या एकमेकांकडे बघतात आणि रियाला मोठा धक्काच बसतो. रियाला आठवतो की हाच तो माणूस ज्याने माझ्या वडिलांवर हात उचलला होता आणि वडिलांशी उद्धटपणे बोलत होता, हाच तो मवाली गुंड. म्हणून रिया पुढे येते आणि म्हणते, काय हे गुंडा, इथे पण काय करतोयस तू? परत जर माझ्या डॅडाच्या वाटेला गेलास ना तर याद राख. आणि ती रागाने सत्याला नको नको ते बोलत असते. ते ऐकून मीराला खूपच राग येतो. सत्यासुद्धा तिला म्हणतो, ए बिघडलेल्या बापाची बिघडलेली मुलगी, शांत बस. तुझ्या बापाने काय केलं आहे माहीत आहे का? माझ्या बापाला फसवलं आहे आणि माझ्या बापावर तो नको नको ते आरोप करतो आहे, ते मी सहन करणार नाही. तेव्हा रिया म्हणते, आणि तू माझ्या डॅडावर करतोस ते आरोप मी सहन करणार नाही. तू गुंड आहेस, तुझ्यासारखा तुझा बापसुद्धा गुंड असेल, म्हणूनच माझा डॅडा त्याला हे करत असेल. आता मात्र सुधाकर गायकवाडांना सुद्धा गुंड बोलल्यामुळे सत्या आणि मीराच्या तळपायाची आग मस्तकात जाते. मीरा येते आणि रियाच्या सनसनीत थोबाडीत वाजवते आणि म्हणते, लाज नाही वाटली तुला असं बोलायला? अगं एखाद्याच्या वडिलांबद्दल तू बोलते. प्रत्येकाला आपले वडील चांगलेच वाटतात. अगं ते कसेही असले तरी त्या प्रत्येकाला आपले वडील चांगले वाटतात. तुला तुझे वडील चांगले वाटतात, आम्हाला आमचे वडील. आणि मुळात आमचे वडील चांगले आहेतच, त्यांची काही चूक नसताना तुझे वडील हे सही देत नाहीये. तेव्हा रिया म्हणते, का द्यायची माझ्या डॅडाने तुम्हाला सही, तुमच्यासारख्या भिकारड्या लोकांना? अरे तुमच्यासारखे भिकारडी लोक आमच्या घरात कामाला आहेत. आता मात्र सत्याला खूपच राग येतो आणि सत्या तिच्या अंगावर धावून जातो. तेव्हा मीरा लगेच सत्याला अडवते. मीरा म्हणते, अगं लाज नाही वाटत का गं? अगं खरं खोटं काही नाही केल्याशिवाय तू एकाच्याच बाजूने कशी बोलू शकतेस? अगं आमचे बाबा खरंच खूप चांगले आहेत, त्यांनी कधीच काही चूक केली नाही, तरीसुद्धा तुझ्या वडिलांनी त्यांची पेन्शन अडकवून ठेवली आहे. एक फॉर्मवर ते सही करू शकत नाही, त्यांच्या सहीमुळे सगळं अडलं आहे. तू सुद्धा विचार कर, आम्ही असे तुमच्यासारखे श्रीमंत नसलो तरी मनाने श्रीमंत आहोत. आम्ही गरीब असलो तरी आम्ही मानाने जगतो. अगं आम्ही गरीब असलो ना तरी कधी कुणाकडे आम्ही भीक मागितली नाही किंवा कुणाची चोरी केली नाही. आम्ही कष्ट करून खाणारी लोकं आहोत. अगं ते आमच्या बाबांच्या कष्टाचे पैसे आहेत आणि तरीसुद्धा तुझे वडील अडकवून ठेवता आहेत. माझ्या बाबांनी कधीच काहीही कुणाला त्रास दिला नाही, कधीच ते कोणाच्या वाटेला जात नाहीत. इतके चांगले असूनसुद्धा अशा चांगल्या माणसाच्या वाटेला अशी माणसं भेटतात त्याचं मला नवल वाटतं. आता मात्र मीराचं ते बोलणं ऐकून रियाच्या वागण्यावर जरा मनावर परिणाम होत असतो. ती म्हणते, मी विचारते डॅडाला की तू त्यांची पेन्शन का रखडवून ठेवली आहेस आणि माझ्या डॅडाचं म्हणणंसुद्धा मला ऐकून घेतलं पाहिजे. आता मी तुमचं म्हणणं ऐकून घेतलं आहे तर मला माझ्या डॅडांचं म्हणणं ऐकून घेतलंच पाहिजे. तेव्हा सत्या म्हणतो, जा जा आणि तुझ्या माजुरड्या बापाला समजाव आणि सांग गपगुमान आमच्या पेपरवर सह्या करायला. तेव्हा रिया लगेच रागाने त्याच्याकडे बघते. मीरा सत्याला थांबवते आणि म्हणते, कशाला कशाला राग धरताय? मी प्रेमाने समजावते आहे ना तिला. मीरा रियाला म्हणते, अगं हे खूप चिडले आहेत त्यांच्या वडिलांची पेन्शन मिळाली नाही म्हणून. तू नको त्यांच्याकडे लक्ष देऊस, तू तुझ्या वडिलांना जाऊन समजाव. तेव्हा रिया म्हणते ठीक आहे. तर आता रिया ही विक्रांतला समजावून पेन्शनच्या फॉर्मवर सह्या घेईल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.